नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण namo drone didi योजनेविषयी शासनाचा GR पाहणार आहोत. तुम्ही जर नवीन या चॅनलवरती आला असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच अतिशय महत्त्वाच्या GR नवीन योजनाविषयी माहिती तुम्हाला वेळोवेळी मित्रांनो मिळत राहतील आणि अशाच महत्त्वाच्या विषयी या चॅनलवरती मी व्हिडिओ तुमच्याकरिता बनवत राहील मित्रांनो. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमाद्वारे महिलांच्या सशक्तीकरणासाठी दोन हजार चोवीस मध्ये namo drone didi ही योजना सुरू करण्यात आली. तसेच मार्गदर्शक सूचना देखील या योजनेबाबत तयार करून ही योजना संपूर्ण देशभरात लागू करण्याच्या सूचना प्रत्येक राज्यात देण्यात आलेल्या आहेत. शेवटी आता आपल्यालाही या राज्यामध्ये namo drone didi योजना राबवण्याच्या उद्देशाने शासनाने GR निर्गमित केलेले आहे. यासाठी दोन हजार पंचवीस मध्ये आता एक समिती तयार करून या समितीच्या मार्फत ही योजना राबविण्यात येत आहे. महिला स्वयंसेवी या गटामार्फत ही योजना राबवण्यात येणार आहे मित्रांनो. तर याच्यासाठी एक समिती नियुक्त केलेली आहे आणि या GR मध्ये सगळी व्यवस्थित माहिती दिलेली आहे, ते आपण GR येथे पाहून घेऊया. तर अशा प्रकारे महाराष्ट्र शासनामार्फत namo drone didi या केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणी व संनियंत्रण याकरिता राज्यस्तरीय समिती स्थापन करण्याबाबतचा असा शासनाने GR निर्गमित केलेला आहे. तर याच्यामध्ये दोन संदर्भ दिलेले आहेत, आपण पाहू शकता मित्रांनो. या GR ची प्रस्तावना काय आहे थोडक्यात आपण समजून घेऊया. दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती mission day N R L M अंतर्गत शेतकऱ्यांना शेतीच्या उद्देशासाठी म्हणजे द्रव खते आणि कीटकनाशकांच्या फवारणीसाठी भाड्याने ड्रोन सेवा देण्याकरिता महिला स्वयंसहायता गटांना एस एच जी ड्रोन उपलब्ध करून देण्यासाठी भारत सरकारने namo drone didi ही योजना मंजूर केली आहे. सदर योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस व दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये संपूर्ण भारतात चौदा हजार पाचशे निवडक महिला स्वयंसहायता गटांना ड्रोन पुरवण्यात येणार असून या योजनाकरिता केंद्र शासनाकडून एक हजार दोनशे एकसष्ट कोटी इतका निधी इथे मंजूर करून दिलेला आहे. सदर योजनेअंतर्गत ड्रोनच्या खरेदीसाठी महिला स्वयंसहायता गटांना ड्रोन व इतर साहित्य अनुषंगिक खर्चाच्या ऐंशी टक्के दराने म्हणजेच आठ लाख पर्यंतचे केंद्रीय अर्थ सहाय्य देण्यात आले आहे. राज्यात राबवण्यासाठी namo drone didi योजना ही केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणी व संनियंत्रणासाठी राज्यस्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. कोणकोणते विभाग येतात ते आपण पाहूया. अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव कृषी विभाग असेल, हे मुख्य अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव ग्राम विकास विभाग, आयुक्त कृषी आयुक्तालय, मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, सह उपसचिव कृषी, प्रतिनिधी कृषी व शेतकरी कल्याण, ग्रामविकास व खत विभाग, कृषी संचालक निविष्ठा व गुणनियंत्रण कृषी आयुक्तालय असेल, विभाग प्रमुख शेती अवजारे व यांत्रिकीकरण विभाग असेल, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, मुख्य प्रबंधक महाराष्ट्र राज्य असेल, त्यानंतर असिस्टंट जनरल मॅनेजर नाबार्ड, कृषी विभाग, ग्राम विकास विभाग यांच्या मार्फत ही योजना राबवण्यात येणार आहे. तर या समितीची कार्यपद्धती कशा तऱ्हेने असेल आपण पाहूया. ड्रोन सुविधा प्रभावीपणे पुरवता यावी याकरिता ज्या ठिकाणी ड्रोन सुविधा देणे शक्य आहे असे लागवडीखालील क्षेत्र म्हणजे क्लस्टर कृषी विभागामार्फत निवड करावे. त्यानंतर निवडलेल्या क्षेत्रामध्ये एन आर एल एम अंतर्गत उमेद अभियानामार्फत नोंदणीकृत असलेल्या समूहस्तरीय संघटना म्हणजे cluster level federation C L F आणि महिला स्वयंसहायता गट एस एच जी मधून ड्रोन सुविधा घेण्यासाठी सक्षम सी एल एफ आणि महिला एस एच जी ची निवड प्राप्त करून घेणे. त्यानंतर ड्रोन सुविधा देण्याकरिता निवड केलेल्या महिला स्वयंसहायता गटामधून ड्रोन पायलट व ड्रोन सहाय्यक प्रशिक्षणासाठी सदस्यांची निवड व महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामार्फत करून घेणे. जिल्हानिहाय ड्रोन वापराचे मूल्यांकन कृषी विभागामार्फत करून घेणे. ड्रोन वापरासाठी विद्यमान अंतर, उपलब्धता आणि भविष्यातील आवश्यकता ओळखणे. तर या समितीमार्फत इत्यादी कार्यपद्धती करून घ्यावे लागणार आहेत. त्यानंतर निवड महिला बचत गटांना lead fertilisation company L F C आणि कीटकनाशक कंपन्यांच्या समन्वयाने व्यवसाय प्रदान करणे, निश्चित करणे इत्यादी राज्यस्तरीय समितींची जबाबदारी असणार आहे. तर हा सदर शासनाचा निर्णय जे तुम्हाला W W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर देखील उपलब्ध करून दिलेले आहे. ही संपूर्ण पी डी एफ फाईल तुम्हाला पाहिजे असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून व्यवस्थितरित्या पाहू शकता मित्रांनो. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुमच्या इतरही शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओला आतापर्यंत लाईक केला नसेल तर लाईक करा. जेही या चॅनलवरती नवीन आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वपूर्ण जी आर शेतीविषयी माहिती तुम्हाला वेळोवेळी या चॅनलवरती मिळत राहतील मित्रांनो. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.